कैरीची चटणी बनवणार आहे आणि मला कैरी खूप खाऊशी वाटली होती. त्या मला बोलल्या की मी मस्त तुला कैरीची चटणी करून देते.
पूजा आणि ऋतू ब्लॉग्समध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आज मी जात आहे माझ्या मिस्टरांसोबत गणपतीच्या दर्शनासाठी. कालही आम्ही गेलो होतो पण मंदिर बंद होतं, त्यामुळे आज आम्ही पुन्हा जात आहे. चला तर तुम्ही पण आमच्यासोबत दर्शन घ्या.
नमस्कार, आता आम्ही गणपतीच्या सिद्धिविनायक ना, सिद्धिविनायक गणपतीच्या दर्शनासाठी आलो आहोत आणि चला तुम्ही पण आमच्यासोबत दर्शन घ्या.
हे सिद्धिविनायक गणपतीचं मंदिर आहे. सिन्नर येथे गणेशपेठ येथील हे मंदिर आहे आणि खूप प्रसिद्ध असं मंदिर आहे, खूप पूर्वीपासून आहे. तुम्हाला सगळ्यांना माहितीच आहे. रोज इथे मंदिरामध्ये गणपतीची आरती होते आणि 17 तारखेची जी आरती असते ना ती आमची असते, म्हणजे माझ्या मम्मी पप्पांची असते. आणि दरवेळेला आम्ही 17 तारखेला इथे पूजा वगैरे करायचो आणि अगरबत्ती वगैरे सगळं साहित्य, हार वगैरे सगळं साहित्य द्यायला मीच जायची लग्नाआधी, पण आता काही जाणं होत नाही. पण मग आज आम्ही दर्शनासाठी आलो, खूप छान दर्शन झाले, गर्दीही नव्हती. आणि बघा तुम्ही आता पुढे. आणि तुम्ही इथे बघू शकता, इथे अष्टविनायकांची पण मूर्ती आहे. आम्ही सगळ्या गणपतींचे दर्शन घेतले आणि मंदिर पण एकदम सुंदर सुशोभित असं आहे. इथे खूप सारे गणपती आहेत. आम्ही प्रत्येकाचं दर्शन घेतलं आणि तुम्हालाही दाखवलं आमच्यासोबतच. मंदिर खूप सुंदर आहे. तुम्हाला कसं वाटलं गणपतीचं मंदिर बघून कमेंटमध्ये नक्की सांगा. त्यानंतर आम्ही आलो आईस्क्रीमच्या दुकानामध्ये आणि मला आईस्क्रीम खाण्याची इच्छा झाली होती आणि मिस्टर माझे प्रत्येक डोहाळे पूर्ण करत असतात. ते बोलले चल मग जाऊ आपण. तर इथे तुम्ही बघू शकता दुकानामध्ये किती गर्दी आहे. ह्या दुकान हे खूप प्रसिद्ध असं दुकान आहे सिन्नरचं आणि इथे खूप गर्दी असते. मग आम्हीही इथे आईस्क्रीम घेतली आणि इथेच बसून आम्ही खाल्ली मस्त.
संडेमध्ये आहे.
त्यानंतर आम्ही एका दुकानामध्ये आलो, मिस्टरांसाठी शॉपिंग करायची होती. आणि खरं सांगायचं तर मिस्टरांना मस्त बाहेर कुठेतरी फिरायला जायचं आहे, बालाजीला वगैरे फॅमिलीसोबतच. तर मग मी त्यांना बोलली की चला आपण तुमच्यासाठी थोडीशी खरेदी करू, थोडी शॉपिंग करू. ते नाहीच म्हणत होते, पण मी त्यांना बळजबरी घेऊन आली. म्हटले चला आपण थोडीफार शॉपिंग करू. मग आम्ही थोडेफार शॉपिंग केली. इथे बघा, मला एक दोन शर्ट आवडले होते, तर मग मी त्यांना त्यांच्यावर लावून बघत होते की छान दिसत आहे का, पण त्यांना सगळेच कलर छान दिसतात.
चला, उशीर झालाय. खुश का मग आता?
हा हा, खुश खुश.
जास्त नाही शॉपिंग केली, थोडी शॉपिंग केली आहे डेली यूजची, पण तरी पण हा लय चमकू राहिले हो तुम्ही इथं.
लाईट चमकली ना तोंडावर, तसं आपण रोज चमकतोच.
<laughs> हा, रोज चमकतोच.
चला.
त्यानंतर परत मला मिस्टर घेऊन आले एका शूजच्या शॉपमध्ये. तिथे मला डॉक्टर चप्पल घ्यायची होती, कारण पायाला सूज येते आणि पाय जड पडतात, पायांचे टाच वगैरे दुखतात माझ्या. तर मग ते बोलले की चल आपण तुझ्यासाठी एक चप्पल बघू. तर मग आम्ही इथे आलो आणि इथे आम्ही डॉक्टर चप्पल बघितली, तर ती खूप कम्फर्टेबल होती, म्हणजे एकदम स्मूथ होती, तर आवडली पण मला. म्हणजे ही चप्पल आपण घरामध्ये पण वापरू शकतो किंवा बाहेर कुठे जायचं यायचं असेल तर तरीही वापरू शकतो. खूप छान होती. मग मीही तेवढी एक चप्पल घेतली आणि मग पुन्हा आम्ही घराच्या दिशेने निघालो.
हाय,
हाय, गुड इव्हिनिंग सगळ्यांना. आजचा दिवस तुम्हाला एकदम आनंदाचा जावो.
आणि पूजा ऋतू ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे.
स्वागत आहे. आणि आता आपण व्हिडिओची सुरुवात करतोय. खरं तर सकाळपासून काही शूट नाही केलं आणि हां
आणि काल पण व्हिडिओ तुम्हाला आला नाहीये, कारण काल पण खूप काम होतं.
हां
काल संकष्ट चतुर्थी होती, तर काल पण आम्ही भरपूर 51 मोदक केले होते. काल मंदिरात गेलो होतो, पण मग तिथलं शूट झालं नाही.
हो, झालं नाही आणि इतकं तुम्हाला दाखवता पण नाही आलं, कारण काम खूप होतं घरामध्ये. नैवेद्य करायचा होता, स्वयंपाक करायचा होता आणि 51 मोदक करायला भरपूर वेळ गेला आमचा. खरं तर माझा नवस होता, <laughs> लग्नाआधीचा नवस होता. खूप सार आमची स्टोरी तुम्हाला ऐकायचीच आहे, आम्ही सांगू कधीतरी नक्कीच. पण आता आपल्याला इथे स्वयंपाक करायचा आहे आणि ऋतुताई मस्त एक कैरीची चटणी बनवणार आहे.
चटणी करणार.
आणि मला कैरी खूप खाऊशी वाटली होती, त्या मला बोलल्या की मी मस्त तुला कैरीची चटणी करून देते.
आणि ती रेसिपी ना मामींनी शिकवली आम्हाला.
हो हो.
आम्ही पण म्हणजे मामी आमच्या घरी पाहुणे आले होते ना, तर माझ्या मिस्टरांच्या मामी त्यांनी शिकवली, तर ती खूप भारी झाली होती. मग तुमच्यासोबत पण शेअर करतो कशी करणार आहे असं.
<laughs> चला तर आपण चटणी करू मस्त.
चटणीसाठी इथे काय काय घेतलंय?
खोबरं घेतलंय, ओलं खोबरं घेता, पण सध्या आता फोडायला नारळ नाहीये कोणी, त्याच्यामुळे सुकं घेतलंय. ओलं घेतलं तर खूप छान लागते. अजून लसूण घेतलंय, कैरी घेतली आहे, कैरी आंबट असली तरी पण चालेल. कोथिंबीर घेतली आहे आणि 2-3 मिरच्या घेतल्या आणि साखर पण टाकायची आपल्याला त्याच्यात.
हिरवी साखर पण टाकायची ना? आता हे सगळं वाटण करून घ्यायचं ना एकत्र?
टाकायची. मग सुकं खोबरं, सुकं म्हणा ओलं म्हणा जे असेल अवेलेबल ते. लसूण टाकायचं आहे, कोथिंबीर घ्यायची आहे आणि हिरव्या मिरच्या दोनच घेतल्या. हिरव्या मिरच्या तिखट होईल का?
घ्या ना अजून एक. नाही, फिक्के आहे आपल्या मिरच्या.
आणि मीठ टाकायचं, मीठ टाकायचं थोडं चवीपुरता टाकायचं थोडं. साखर असली तर साखर किंवा मग गूळ टाकायचं.
आणि गूळ जास्त हेल्दी असतो साखरेपेक्षा.
साखरेपेक्षा.
तर गूळ पण चालेल, साखर पण चालेल, तुमच्याकडे जे अवेलेबल आहे ते तुम्ही टाकू शकता. खूप छान चटणी होते.
आणि हे आता मिक्सरमधून बारीक करून घ्यायचं.
आता हे सगळं बारीक करून झाल्यावर आपली चटणी एकदम 5 मिनिटात झटक्यात अशी रेडी होणार आहे. तर तुम्ही बघा पुढे.
चटणी रेडी आहे आपली. नक्की ट्राय करून बघा तुम्ही पण. तर चटणी रेडी झाली आपली, खूप छान लागली आहे, म्हणजे आम्ही खाऊन बघितली. तर नक्की ट्राय करून बघा. आता आंब्याचा सीझन पण चालू झालाय, कैऱ्या पण खूप यायला लागलाय. आम्ही पण 1-2 वेळा करून झाली आहे, आज तुमच्यासोबत पण शेअर केली. नक्की करून बघा आणि कमेंटमध्ये सांगा करून झाल्यावर की कशी लागली.
आता यानंतर आपल्याला कढी करायची आहे. ॲक्च्युली आज कढी आणि मस्त भजे करण्याचा प्लॅन होता. तर आता इथे ऋतुताईंनी पातेल्यामध्येच तडका दिलेला आहे, जिरे, मोहरी आणि कढीपत्त्याचा. त्याच्यामध्येच हिरवी मिरची आणि लसूण वगैरे टाकलेला आहे आणि मस्त आपण आता हा तडका होऊ देतो आहोत गॅसवर. त्यानंतर इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये दही आणि आपलं बेसन पीठ थोडंसं 2 चमचे ते मस्त दळून घेतलेलं आहे आणि ते आपण आता ह्या तडक्यामध्ये टाकून थोडंसं मिक्स करून त्यातमध्ये पाणीही ॲड करत आहे, म्हणजे कढीला थोडीशी क्वांटिटी येईल. तर बघा आता इथे मस्त, आणि कढी आपल्याला उकळवायची नाही आहे, म्हणजे कढीवर नाही आली पाहिजे, फक्त लो फ्लेमवर आपल्याला ती गरम करायची आहे आणि त्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकायचं, कोथिंबीर टाकायची, तर खूप छान लागते कढी. तुम्हीही करून बघा. आमच्या घरामध्ये माझ्या मिस्टरांना खूप आवडते, तेच आज बोलले होते की तुम्ही कढी करा, म्हणून आज आम्ही कढी करायचा बेत ठरवला. आता भजे नाही तर कढीला काही मजा नाही, त्यामुळे आता इथे आम्ही साधेवाले भजे बनवले. फक्त साधी मिरची टाकून हे भजे आपण कढीमध्ये सोडणार आहोत.
चला आता स्वयंपाक झालाय आपला. कढी झाली आहे मस्त, कैरीची चटणी, भात, चपात्या सगळं झालंय.
कैरीची चटणी, पोळ्या,
फक्त भजे बाकी आहे आपले, खेकडा भजे, कांद्याचे कुरकुरीत भजे.
फक्त भजे बाकी आहे. पण ते मम्मी करणार आहे.
हां
मम्मी एकदम भारी भजे बनवता, त्याच्यामुळे मम्मी आल्यावर मम्मी भजे करणार आहे.
हां. त्या आम्हाला बोलल्या तुम्ही स्वयंपाक करून ठेवा, मी आल्यावर मस्त कुरकुरीत भजी बनवते. त्यामुळे आम्ही तेवढंच बाकी ठेवलंय.
बाकी सगळं झालंय.
<laughs> आता इथं मम्मी मस्त गरम गरम भजे करतीये लाडक्या मुलासाठी. काय हो,
लाडक्या मुलांसाठी सगळ्यांसाठीच भजे करते, असं नको म्हणू.
<laughs> सगळ्यांसाठी करताय. हम्म.
गरमागरम भजी तयारच होत आहे आता.
हम्म. थोड्याच वेळात.
खायला द्यायचं तर हां, थोड्याच वेळात. जेवायला पण बसायचंच आहे ना.
हम्म. चला तर आता मम्मीच्या हातची कुरकुरीत भजी रेडीच झाली आहे. आता आम्ही सगळेजण जेवायला बसणार आहोत. देवाला नैवेद्यही दाखवला, जेवणही करणार आहोत. चला तर आजचा व्हिडिओ इथेच संपूया. परत पुन्हा भेटू उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.